Eknath Shinde यांच्यानंतर आता Ajit Pawar अमित शहा यांच्या भेटीला जाणार आहेत. हॉटेल वेस्टिनमध्ये Ajit Pawar भेटीसाठी पोहोचलेत. एकनाथ शिंदेंनी पहाटे अमित शहा यांची भेट घेतली होती आणि पुण्यातील गृह विभागाच्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील बैठकीला उपस्थित राहणार आहेत. रात्रीपासूनच मुख्यमंत्रीही हॉटेल वेस्टिनमध्येच मुक्कामी आहेत. तर पहाटे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता Ajit Pawar हे देखील अमित शहा यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि यानंतर एक गृह विभागाची बैठक होणार आहे. या बैठकीला देखील तीनही हे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. हॉटेल वेस्टिनमध्ये Ajit Pawar भेटीसाठी पोहोचले आहेत. Eknath Shinde यांनी पहाटेच अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे देखील अमित शहा यांच्या भेटीला गेलेले आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, Eknath Shinde यांच्यानंतर आता Ajit Pawar देखील अमित शहा यांच्या भेटीला गेलेले आहेत. तपशील.
खरं तर आज पुण्यामध्ये जी आहे ती अतिशय महत्त्वाची सत्तावीसावी पश्चिम भागातील जी आहे ती परिषद पार पडते आणि यासाठी इतर राज्यांचे देखील मंत्रीगण येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. हॉटेल वेस्टिनमध्ये जी आहे ती संपूर्ण बैठक जी आहे ती पार पडणार आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या सगळ्या मीटिंगला, या सगळ्या बैठकीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. या सगळ्या भेटीचे बैठकीचे अध्यक्ष हे केंद्रीय गृहमंत्री असतात. अमित शहा हे जे अध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्ष सगळे राज्याचे मंत्री उप मुख्यमंत्री जे आहेत ते उपाध्यक्ष असतात. त्यामुळे या बैठकीकडे जे आहे ते सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी Ajit Pawar जे आहेत ते देखील या हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी देखील अमित शहा यांची जी आहे ती भेट घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पहाटे चार वाजताच या हॉटेलमध्ये पोहोचलेले होते आणि त्यांची देखील भेट जी आहे ती अमित शहांसोबत झाली असल्याची माहिती मिळते. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून या तिघांमध्ये पालकमंत्री पदावरून असेल किंवा इतर गोष्टींवरून असेल ते काहीसं खटकलेलं पाहायला मिळत होतं. आणि यामध्ये आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मध्यस्थी होतीये का आणि या तिघांच्या भेटीमध्ये नेमकं जे आहे ते काय झालेलं आहे ते पाहायला आपल्याला मिळतंय.
अगदी रोहन, पण हे तीनही नेते एका मागोमाग भेटी घेत आहेत आणि त्यानंतर गृह खात्याची एक महत्त्वाची बैठक असणार आहे. मात्र या बैठकीमध्ये अजून कोणते नेते राज्यातील पाहायला मिळतील?
या राज्या सगळ्या म्हणजे गोवा असेल, गुजरात असेल किंवा केंद्रशासित प्रदेश जे आहेत ते काही केंद्रशासित प्रदेश म्हणजे दीव असेल, दमन असेल, या सगळ्या राज्यातील मंत्री जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि गृह खात्याअंतर्गत ही सगळी बैठक जी आहे ती आयोजित केलेली आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये ही सगळी बैठक सुरू होते. हॉटेलमध्ये हालचालींना जी आहे ती सुरुवात झालेली आहे. अगदी काही मिनिटांमध्ये आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे आहेत ते खाली येतील आणि खाली ग्राउंड फ्लोअरला असणाऱ्या या सगळ्या बैठकीला ते जातील आणि जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, हे सगळेजण जे आहेत ते सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळत आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये हालचालींना वेग आलेला आहे.
अगदी
त्यामुळे अगदी काही मिनिटांमध्ये ही सगळी बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, कारण का इतर ज्या राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये समन्वय असला पाहिजे. इतर राज्यांमधले जी आहे ती ओढाताण न होता सगळ्यांनी एकमेकांना सहकार्याची भावना असली पाहिजे, म्हणून या सगळ्या बैठकीचं आयोजन जे आहे ते मागील कित्येक वर्षांपासून जे आहे ते केलं जात आहे. मागच्या वेळेस देखील पटण्याला जे आहे ती ही बैठक झालेली होती. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Eknath Shinde यांच्यानंतर Ajit Pawar हे अमित शहा यांच्या भेटीला गेलेले आहेत. हॉटेल वेस्टिनमध्ये Ajit Pawar भेटीसाठी पोहोचलेत. Eknath Shinde यांनी सकाळी पहाटे चार वाजता अमित शहा यांची भेट घेतली. पुण्यातील गृह विभागाच्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील बैठकीला उपस्थित राहतील. तर दुसरीकडे रात्रीपासूनच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे हॉटेल वेस्टिनमध्येच मुक्कामी आहेत. एकाच हॉटेलमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी असल्याचं पाहायला मिळतंय. अमित शहांचा पुणे दौरा आपण पाहणार आहोत. सकाळी अकरा वाजता कोरेगाव पार्कच्या वेस्टिनमध्ये पश्चिम गृह विभागाची बैठक. गुजरात, गोवा, महाराष्ट्र, दादरा, नगर हवेली, दीव दमनचे प्रतिनिधी देखील उपस्थित राहतील. दुपारी तीन वाजता जनता सहकारी बँकेचा अमृत महोत्सवी समारंभ असेल. हडपसरच्या विठ्ठलराव तुपे नाट्यगृहामध्ये कार्यक्रम असेल, त्याला उपस्थिती ते लावतील. संध्याकाळी पाच वाजता बालेवाडीतील क्रीडा संकुलामध्ये कार्यक्रम असेल. प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण करण्यात येणार आहे.